नमस्कार मैत्रिणींनो,
आज आपण एकदम सिंपल आणि साधी रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे पाव वाटी तूर डाळ, 2 चमचे पिवळी मूग डाळ, 2 चमचे हिरवी मुगाची डाळ आणि 2 चमचे मसूर डाळ. ह्या सर्व तिन्ही डाळी ह्या अशा मोठ्या चमच्याने मी मोजून घेतलेल्या आहेत. आता ह्या सर्व निवडून स्वच्छ धुवून घ्यायच्या. तर इथे ही डाळ 2 पाण्याने छान अशी स्वच्छ धुवून झाली आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं. तर इथे मी 1.5 ग्लास पाणी यामध्ये घातले आहे. आता त्यातच एक छोटा बारीक कांदा चिरून घेतलाय, तो यामध्ये घालायचा. आता यातच एक छोटा टोमॅटो चिरलेला आणि थोडेसे ओल्या खोबऱ्याचे काप हे यामध्ये घालायचे. अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग. आता सर्व हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं. आता इथे कुकरमध्ये एक जाळी ठेवायची. कुकरमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं. इथे मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे डाळ कुकरमध्ये ठेवून त्याला झाकण लावून 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि इथे डाळ शिजेपर्यंत त्यासाठी लागणारे पीठ मळून घेतले. तर पीठ मळताना इथे मी 2 वाट गव्हाचे पीठ, त्यात चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तेल टाकून घट्ट असं पीठ मळून घेतलं आहे. तर आता आपण पहिल्यांदा डाळीला फोडणी देऊन घेऊयात. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. आता त्यामध्ये 4 ते 5 पळी तेल घालायचं. इथे मी 4 पळी तेल घातलेलं आहे. आता इथे तेल गरम झालं की 1 चमचा जिरे मोहरी टाकायची. आता जिरे मोहरी छान तडतडली आहे. त्यामध्ये इथे 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या, त्या एकदम बारीक चिरून घालायच्या. आता हलका सोनेरी रंग येईपर्यंत लसूण छान परतून घ्यायचा. तर इथे लसूण छान ब्राऊन झाला आहे. आता त्यात मिरच्या टाकायच्या. इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. आता मिरची पण छान परतून घ्यायची.
तर मिरची परतली की यात 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, थोडीशी कोथिंबीर. आता ही डाळ त्यामध्ये घालून घ्यायची, थोडीशी फेटून घ्यायची. ही छान अशी मऊ शिजली आहे, छान अशी फेटली जाते. आता यामध्ये टाकायची. आता ही सर्व डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता डाळ छान मिक्स करून झाली की यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी इथे भरपूर घालायचं आहे. तर इथे मी एकूण 3 तांबे पाण्यात घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यात चवीनुसार मीठ घालूयात. आता हे मीठ मिक्स करून हे वरणाला छान उकळी येऊन द्यायची. आता इथे हे वरण उकळेपर्यंत चकोल्या करून घेऊयात. आता इथे एक छोटासा उंडा घ्यायचा. आता हे लाटून घ्यायचं. आता इथे चपाती ही लाटून झाली, आता कट करून घ्यायची. हे अशा पद्धतीने ह्याचे चौकोनी काप करून घ्यायचे. आता हे सर्व पेपरवर काढून घ्यायच्या. आणि यात इथे सर्व चपात्या लाटून कापून झालेल्या आहेत. आता इथे वरणाला पण छान उकळी आली आहे. आता हे थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं. यात थोडीशी कोथिंबीर घालायची. आता या तयार केलेल्या चकोल्या यामध्ये सोडायच्या. गॅस फुलच ठेवायचा.
तर या सोडताना जिथं उकळी येत असती त्या भागात इथं सोडायच्या, म्हणजे ह्या चिटकत नाहीत. अशा पद्धतीने इथे सर्व चकोल्या यात टाकून झालेल्या आहेत. आता या थोड्याशा मिक्स करायच्या. आता गॅस मध्यम करून यावर झाकण ठेवून ह्या 15 ते 20 मिनिटं शिजून घ्यायच्या.
आणि मस्त अशा गरमागरम चकोल्या तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.